नमस्कार, जनवाणीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. महायुतीची सत्ता आलेली आहे, निश्चित आहे. भारतीय जनता पार्टीने घवघवीत यश मिळवलेलं आहे. न भूतो न भविष्यती असे एकशे बत्तीस आमदार भारतीय जनता पार्टीचे निवडून आलेले आहेत. अर्थातच या यशाचे शिल्पकार आहेत devendra fadnavis. यांनी जी बांधणी केली, मतदारसंघ बांधले, काम कामं सोपवली, विरोध जे पक्षांतर्गत विरोध होते त्यांना थंड केलं, हे संपूर्ण कार्यकुशलता दाखवली, संघाला ॲक्टिव्ह केलं, त्याच्यामध्ये devendra fadnavisांचा मोठा हातभार आहे. असं असताना सुद्धा devendra fadnavisांचं नाव मुख्यमंत्री पदासाठी घोषित करण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या केंद्रीय नेतृत्वाला का बरं विलंब लागत आहे? असं नेमकं घोडं अडलंय कुठे? स्वतः पक्षातनं भारतीय जनता पार्टीच्या स्थानिक नेतृत्वाकडनं Fadnavisांचं नाव हे पुढे केलं जात आहे. आणि Fadnavisांनी जो दोन हजार एकोण बावीसमध्ये जो त्याग केलेला होता, केंद्रीय नेतृत्वाने जो निर्णय घेतलेला त्याला त्या त्याला मान राखत उपमुख्यमंत्रीपदासारखं खालचं पद घेऊन सत्तेत ते राहिले. इतका त्या असूनसुद्धा devendra fadnavisांचं नाव नाही किंवा त्यांच्या नावाची का बरं घोषणा केली जात नाही, या यामुळे मतदारांमध्ये, त्यांच्या समर्थकांमध्ये, भारतीय जनता पार्टीमध्ये, राज्य नेतृत्वामध्ये कमालीची अस्वस्थता आहे. eknath shinde ज्यांचे आधी नाराज होते किंवा त्यांच्याविषयी जी उलटसुलट चर्चा, आता कोणते निर्णय घेतील eknath shinde अशी जी काही चर्चा केली जात होती त्याला पूर्णविराम देत eknath shinde यांनी जो शीर्ष नेतृत्व भाजपचं, एन डी एचं, म्हणजे जे प्रमुख आहेत Narendra modi, हे जे काही निर्णय घेतील amit shah आणि Narendra modi, ते आपल्याला मान्य असल्याचं कळलंय, आपली कोणतीही अडचण यामध्ये असणार नाही असं eknath shindeनी स्पष्ट केलंय. तर महायुतीचे जे घटक पक्ष आहेत, ajit pawarांचा जो राष्ट्रवादी आहे, त्यांनी तर आधीच आपल्याला devendra fadnavisांचं मुख्यमंत्रीपद चालणार आहे असं स्पष्ट केलंय. त्यांना त्यांची सीमारेषा माहिती आहे. eknath shindeनी जेव्हा पत्रकार परिषद घेतली त्याच्यामध्ये त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये आपला मुख्यमंत्री काळ हा मुख्यमंत्रीपदाचा काळ नसून एका कार्यकर्त्याचा काळ राहिला आहे. आपण जनसामान्यांमध्ये कसं मिसळलो, आपण लोकांची कशी कामं केली, आपण वेग आपण एक मुख्यमंत्री म्हणून तो काही बाज आहे आवरा हा ठेवला नाही, तर कोणी पण आपल्याला थेट भेटू शकत होता आणि ती वास्तविकताच त्यांनी मांडलेली आहे. मुख्यमंत्री eknath shinde यांनी जो काही प्रभाव अडीच वर्षामध्ये आपला निर्माण केलेला आहे, एक तर ते मराठा मुख्यमंत्री होते, त्याशिवाय त्यांनी त्यांचं जी एक सच्चा शिवसैनिक असल्यामुळे, रक्तारक्तात शिवसेना असल्यामुळे रस्त्यावर उतरून कसं काम करायचं करा हे eknath shinde यांनी the, जनतेला दाखवून दिलं. त्यामुळे मुख्यमंत्रीमध्ये मुख्यमंत्रीपदाची जी लोकप्रिय लोकप्रियता होती त्याच्यामध्ये eknath shinde हे वरचढ ठरलेले आहेत.
परंतु आता जर संख्याबळाचं गणित जे आहे त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी अर्थातच सर्वश्रेष्ठ ठरलेली आहे, ती सर्वश्रेष्ठ ठरणारच होती. परंतु आजची घडी अशी आहे की भारतीय जनता पार्टीला ना शिंदेंची गरज आहे ना एक ज्या अजितदादा पवारांची गरज आहे. त्यांना एकशे बत्तीस जागा आहेत, सात जागा या पा पाच जागा यांच्या ज्या अपक्षांच्या आहेत त्यांनी सुद्धा त्यांना पूर्णपणे पाठिंबा दिलेला आहे. devendra fadnavisांच्या मुख्यमंत्री पदासाठी पाठिंबा दिलेला आहे. आत्तापर्यंत आपण व्हिडिओ शूट करतो तोपर्यंत तरी devendra fadnavis यांचं नाव घोषित झालेलं नाही. ते कदाचित होऊ शकतं, नव्याण्णव टक्के त्यांच्या नावाचीच चर्चा आहे. परंतु केंद्रीय नेतृत्व मराठा मुख्यमंत्री केलं नाही तर आपल्याला काय काय फटके बसतील याबाबत संभाव्य मराठा मुख्यमंत्री टाळला जातीचा तर काय काय फटके आपल्याला बसू शकतात याबाबतचा चर्चा करत आहे, अशी राजकीय वर्तुळात चर्चा आहे. विनोद तावडेंची त्यांनी चर्चा केलेली आहे. परंतु जिथे एक मोदींनी एक है तो सेफ है असा नारा दिला होता, जिथे जातीपातींना गाडा असं केंद्रीय नेतृत्व स्थानिक नेतृत्व म्हणत होतं, जातीची जी राजकारण जे पक्ष करतात त्यांना संपवा, ह्या ज्या त्यांच्या आव्हानाला जनतेने असा कौल दिलेला आहे. हिंदुत्वाचा एक मुद्दा त्यांनी भारतीय जनता पार्टी आणि हिंदू महत्त्वाचा आहे, जातीपाती महत्त्वाच्या नाही असा जो काही त्यांनी नॅरेटिव्ह पसरवलं होतं त्याला जर लोकांनी हातभार दिला असेल तर मग ही जातीपातीच्या राजकारणांची चर्चा करायची कशाला? devendra fadnavisांचं नाव कधी तर एका दमामध्ये डिक्लेअर होणं, जाहीर होणं हे आवश्यक होणं, ही चर्चेची गुऱ्हाळं का? आता भारतीय जनता पार्टीकडनं असं बोललं जातं आहे की तिन्ही पक्ष मिळून ठरवणार आहेत वगैरे, पण आता दोन्हीही जे सम समविचारी पक्ष किंवा त्यांच्याबरोबर असलेले महायुतीतले घटक पक्ष आहेत त्यांनी तर हिरवा सिग्नल दिलेला आहे केंद्रीय नेतृत्वाला, तरीसुद्धा केंद्रीय नेतृत्व जे आजही devendra fadnavisांचं नाव का घेत नाही आहेत, ते ब्राह्मण आहेत म्हणून, की मराठा आणि ओबीसी ह्या ज्या प्र जाती आहेत यांच्यामधनं जे आता ज्यांनी घवघवीत मतदान भारतीय जनता पार्टीला दिलेलं आहे त्यांना त्यांचा मुख्यमंत्री बनवण्यासाठीचा केंद्रीय मंत्रिमंडळ किंवा केंद्रीय नेतृत्व विचार करत आहे. म्हणजे याचा अर्थ काय की भारतीय जनता पार्टीसुद्धा ज्यांनी यश मिळवून दिलं त्याला परत त्याग करायला लावून Fadnavisांना पुन्हा मुख्यमंत्री म्हणून मराठा किंवा ओबीसी यांना या जातीपाती पाहूनच ठरवणार आहे का, हा आता प्रश्न सामान्य मतदारांना पण पडला आहे. देवेंद्र सम Fadnavis यांचे जे समर्थक आहेत त्यांना सुद्धा हाच प्रश्न पडलेला आहे.
आता आत्ताच्या ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या याच्यामध्ये मराठा फॅक्टर खूप महत्त्वाचा होता. लोकसभेमध्ये सुद्धा तो दिसला आणि आत्ता विधानसभेमध्ये सुद्धा तो दिसला. बरेच मराठा उमेदवार हे भारतीय जनता पार्टीने उभे केले होते. आजच्या घडीला एकशे बारा ते एकशे पंधरा आमदार हे मराठा आमदार म्हणून विधानसभेत निवडून गेलेले आहेत. भारतीय जनता पार्टीचे तब्बल अठ्ठेचाळीस ते पन्नास आमदार हे भारतीय जनता पार्टीतून निवडून गेलेले आहेत, मराठा आमदार जा असलेले. मराठवाडा जिथे मोठ्या प्रमाणावरती जरांगे फॅक्टर चालला किंवा मराठा आंदोलनाची बीजं रोवली गेली, तिथे सुद्धा तब्बल एकोणतीस जागा या भाजपने मराठा आमदारांसाठी दिल्या होत्या. त्यातल्या पंचवीस जागा या महायुतीने जिंकलेल्या आहेत, तर आठ जागा या ओबीसीने जिंकलेल्या आहेत. ओबीसी मराठा आणि ओबीसी यांचा जो एक संघर्ष महाराष्ट्रामध्ये उभा राहिला त्याच्यामध्ये ओबीसी समाजाला भारतीय जनता पार्टीने आपल्याकडे वळवलंच, शिवाय आमदारकीची तिकीटं देताना मराठा आमदारांना सुद्धा तितकंच प्रबळ स्थान त्यांनी दिलं. याचा फायदा आज भारतीय जनता पार्टीला झालेला आहे. परंतु ही नीती आखताना देवेंद्र Fadnavisांचं जे काही कौशल्य आहे ते नगण्य किंवा त्याला बाजूला सारून कसं चालणार आहे. शिवाय जो लोकसभेमध्ये संघ थोडासा बॅकफूटवर होता तो त्याला ॲक्टिव्ह करण्यामध्ये, त्याला मैदानात उतरवण्यामध्ये devendra Fadnavisांचा सर्वात मोठा य सर्वात मोठा भाग आहे. हे जे काही यश, घवघवीत यश भारतीय जनता पार्टीला मिळालं आहे त्याच्यामध्ये निर्विवादपणे जनसंघाचाही हातभार आहेच, लाडकी बहीण योजनेचा हातभार आहे. त्याप्रमाणे जनसंघ संघाचं जे नेतृत्व आहे त्यांनी जे दारोदारी कार्यकर्ते फिरलेले आहेत त्याच्यामुळे सुद्धा मतदानामध्ये बराच परिणाम घडलेला आहे. पैशाचा तर परिणाम आहेच आहे, हाही हेही मोठा फॅक्टर होताच, परंतु लाडकी बहीण योजना यशस्वीरित्या राबवण्यामध्ये devendra Fadnavisांचा पण मोठा हातभार आहे. हे मध्य प्रदेशमध्ये जे झालं तेच महाराष्ट्रामध्ये राबवण्यामध्ये devendra Fadnavisांचा पण मोठा हातभार आहे. मग असंच मध्य प्रदेशमध्ये जसं शिवराज चव्हाणांना बाजूला सारण्यात आलं, यश मिळालं सारखं, तसंच आता devendra Fadnavisांना सुद्धा हळूच बाहेर बाजूला किंवा केंद्र मंत्रिमंडळात घेऊन महाराष्ट्रात मराठा किंवा ओबीसी मुख्यमंत्री देण्याचा तर विचार केला जात नाहीये ना, असा सवाल सुद्धा विचारला जात आहे. त्यामुळे devendra Fadnavisांच्या समर्थकांमध्ये एक धाकधूक आहे. devendra Fadnavisांचे समर्थक सुद्धा आता शिंदेंसारख्या समर्थकांप्रमाणे मंदिरांमध्ये जात आहेत, पूजा अर्चना करत आहेत की Fadnavis मुख्यमंत्री व्हावे. Fadnavisांबाबत हे बोललं जातं की त्यांनी मुंडे आणि विनोद तावडे यांचं राजकारण संपवलं, अशी एक चर्चा आहे, असं त्यांच्या विरोधात पसरवलं जातं.
ह्याचा मोठा ह्याचा सुद्धा एक मोठा विचार या वेळेला केला जाणार आहे. विनोद ता तावडे सध्या हे केंद्रीय नेतृत्वाच्या जवळ आहेत, तर पंकजा मुंडे यां ह्या मराठा आंदोलनाच्या फटक्यामुळे त्यांची खासदारकी त्याला पण पंकजा मुंडे पडल्या होत्या खासदारकीमध्ये, परंतु ओबीसी नेतृत्व आज महाराष्ट्रामध्ये हे हे मुंडेंकडे पाहिलं जातं, तर मराठा नेतृत्वाचा जर विचार करायचा झाला तर विनोद तावडे, चंद्रकांत पाटील हे सुद्धा भाजपमध्ये मराठा म्हणून मराठा जातीचे म्हणून आमदार आहेत. परंतु परत हाच मुद्दा येतो की जातीपातीचं राजकारण हे पुन्हा म्हणजे मुख्यमंत्रीपदासाठी वर काढलं जाणार आहे का? जेव्हा मनोहर जोशी पहि पहिल्यांदी शिव महायुती युती होती जेव्हा शिवसेना आणि भाजपची, बाळासाहेब ठाकरे हयात असताना, तेव्हा जेव्हा मुख्यमंत्री झाले होते तेव्हा चार वर्षानंतर त्यांच्या विरोधातली जी नाराजी तयार झाली होती तेव्हा एक मराठा मुख्यमंत्री बाळासाहेबांनी नारायण राणेंच्या स्वरूपात दिला होता. म्हणजे मराठा मुख्यमंत्री असणं ही महाराष्ट्राची महाराष्ट्राची आजची गरज प्रत्येक पक्षांना वाटत आहे का, की मराठ्यांभोवतीचंच हे महाराष्ट्राचं राजकारण फिरत आहे? जर याचा विचार करायचा झाला तर आत्तापर्यंत महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अठरा मुख्यमंत्री हे मराठा मुख्यमंत्री झालेले आहेत, तर बाराशेच्या वर आमदार हे जवळपास आत्तापर्यंत दोन हजार सोळाचा रेकॉर्ड आहे हा, तर बाराशे आमदार हे जवळपास मराठा सभेत गेलेले आहेत. म्हणजे मराठ्यांचं राजकारणामधलं प्राबल्य महाराष्ट्रातलं हे वरचढ आहे. ब ते डावलून महाराष्ट्रामध्ये ब्राह्मण मुख्यमंत्री कसा बसवायचा ह्याचा विचार आज केंद्रीय नेतृत्व करत आहे. परंतु परत हाच मुद्दा येतो की जिथे एक है सेफ है असा नारा देणारे, जातीपातींच्या राजकारणाला गाडा असं म्हणणारे भारतीय जनता पार्टी थेट devendra fadnavisांचं नाव घ्यायला विलंब का लावत आहे? तर ह्यामागे मराठा आणि ओबीसीचं राजकारण सुद्धा मोठ्या प्रमाणावर आहे हे समोर दिसतच आहे. परंतु जर भारतीय जनता पार्टी जर जातीपातीच्या राजकारणाला मूठमाती देण्याचा विचार करत असेल तर नक्कीच devendra fadnavisांचं नाव त्यांची जात ही ब्राह्मण आहे ही न पाहता घोषित करायला हवी. devendra fadnavis सुद्धा आता त्या दोन हजार एकोणीसच्या जो त्यांचा एक वाईट काळ आला होता किंवा त्यांच्या आला होता त्याच्यातनं ते बाहेर पडलेले. दोन हजार चौदाचे devendra fadnavis, दोन हजार एकोणीसचे devendra fadnavis आणि दोन हजार चोवीसचे devendra fadnavis यांच्यामध्ये कमालीचा फरक आहे. दोन हजार चौदाला जेव्हा ते प्रथम मुख्यमंत्री झाले तेव्हा एक त्याची गरिमा उंचवण्याचं काम devendra fadnavisांनी केलेलं होतं. पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये अत्यंत हुशार नेतृत्व, अभ्यासू नेतृत्व, प्रभावशाली वक्ता आणि विरोधकांना सडेतोड उत्तर देण्यामध्ये एक प्रभावी मुख्यमंत्री म्हणून devendra fadnavisांनी आपलं चोख काम केलं होतं. परंतु दोन हजार एकोणीसमध्ये जेव्हा युतीची सरकार आलं, युती जेव्हा युतीला बहुमत मिळालं uddhav thackeray आणि devendra fadnavis, तेव्हा जे काही राजकारण झालं त्याच्यामुळे devendra fadnavis कमालीचे अस्वस्थ झाले. त्यांच्यामध्ये सत्ता लालसा निर्माण झाली आहे का असं दिसत होतं. ते इतके इरेला पेटले होते, मी पुन्हा येईन वगैरेच्या या सगळ्या अनेक वल्गना त्यांच्या निगेटिव्ह गोष्टीमध्ये गेल्या. अर्थातच दुर्दैवाने त्यांचं अडीच वर्षासाठीचं मुख्यमंत्रीपद हुकलं, uddhav thackerayना मुख्यमंत्री करण्यात आलं. त्याच्यानंतर शिवसेनेचं बंड झालं, eknath shinde बंड करून आले म्हणून आणि मराठा असल्यामुळे त्यांना केंद्रीय भाजपच्या नेतृत्वाने मुख्यमंत्री पदाला बसवलं. त्याचा यथोचित फायदा घेत आपला एक नवीन औरा एकनाथ शिंदेने नक्कीच तयार केला. आता मराठा मुख्यमंत्र्याला डावलायचं आणि devendra fadnavis एक ब्राह्मण उमेदवाराला आणायचं ही एक कठीण परीक्षा केंद्रीय नेतृत्वाकडे आहे. एकनाथ शिंदेने एकदाही devendra fadnavisांचं नाव घेतलेलं नाही आपल्या कालच्या पत्रकार परिषदेमध्ये. याच्यातनं हेच दिसतं की त्यांना काहीतरी वेगळं सूतोवाच्य करायचं आहे. त्यांना devendra fadnavis हे मुख्यमंत्री पदासाठी बहुतेक नको आहेत, परंतु असं त्यांनी काही स्पष्टपणे त्याच्यात म्हटलेलं नाही. परंतु संपूर्ण पत्रकार परिषदेमध्ये आपला devendra fadnavisांना पाठिंबा आहे असं ते कुठेही बोललेले नाही आहे. त्यामुळे मराठा मुख्यमंत्री पाय उतारवून ब्राह्मण मुख्यमंत्री बसवणं, जेव्हा महाराष्ट्राचं राजकारण हे जातीपातीच्या भोवती केंद्रित झालेलं आहे याची संपूर्ण जाणीव amit shah आणि मोदींना आहे. त्यामुळे मध्य प्रदेश प्रमाणे आता निर्णय घेतला जातो का हे आता, किंवा हरियाणाप्रमाणे निर्णय घेतला जातो का, Fadnavisांना बदललं जातं का, आणि ह्यामुळे भारतीय जनता पार्टीमध्ये काही उद्रेक होतो का, का असं आवरणा आदेश आला त्याप्रमाणे काम करायचं अशाप्रमाणे निमूटपणे हा आदेश Fadnavis स्वीकारतात, हे येत्या अवघ्या काही काळातच आपल्याला कळेल. तोपर्यंत आमचे चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, व्हिडिओ नक्की पहा, आप कॉमेंट करायला विसरू नका. जनवाणीमध्ये आपल्या सर्वांचे आभार, धन्यवाद.